देवणी तालुक्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी स्थिर पथकामार्फत चोख बंदोबस्त. देवणी तालुक्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी एस एस टी स्थिर पथकांचा चोख बंदोबस्त. राज्यातील बारा जिल्ह्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आला असून देवणी तालुका महाराष्ट्र कर्नाटक सीमेलगत असल्याने निवडणूक प्रक्रिया शांततेत व पारदर्शकपणे पार पाडण्यासाठी कडक उपाययोजना करण्यात आल्या आहेत. निवडणूक निर्णय अधिकारी गणेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली देवणी तालुक्याच्या तिन्ही दिशांना एस एस टी स्थिर पथकांची नेमणूक करण्यात आली आहे. कर्नाटक सीमेलगत असलेल्या बोंबळी कर्नाटक राज्य मार्गावरील तोगरी फाटा तसेच निलंगा उदगीर राज्यमार्गावरील मांजरा नदीजवळ धणेगाव येथे ही पथके कार्यरत आहेत. तोगरी फाट्यावरील पथक उदगीर तालुक्याच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी तैनात केले आहे. या पथकाकडून महाराष्ट्र कर्नाटक राज्यातून ये जा करणाऱ्या सर्व वाहनांची कसून तपासणी करण्यात येत असून कोणतेही अनुचित प्रकार घडू नये, अवैध साहित्य किंवा रोख रक्कम वाहतूक होऊ नये यासाठी रात्रंदिवस पाळीपाळीने कडक नजर ठेवली जात आहे. बोंबळी महाराष्ट्र कर्नाटक सीमा येथे एस एस टी स्थिर पथक प्रमुख ग्रामपंचायत अधिकारी अनिल आवले यांच्या नेतृत्वाखाली कृषी सहाय्यक अमोल इंगळे, सहाय्यक फौजदार जी जी पवार, पंचायत समिती कर्मचारी गणपती लांडगे व कॅमेरामन विशाल पात्रे कार्यरत आहेत. तसेच स्थिर पथकात ग्रामपंचायत अधिकारी सगर एम व्ही नाग लगावे, बी मोरे एस एस व कॅमेरामन आदेश शिंदे यांचा समावेश आहे. दुसऱ्या पाळीत पथक अधिकारी बंडगर यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत अधिकारी मलिले, एन एन मेहत्रे, आरवी व पोलीस कर्मचारी शेख आदी कर्मचारी कॅमेऱ्यांच्या साहाय्याने वाहन तपासणी करत आहेत. निवडणूक प्रक्रिया ही राष्ट्रीय कार्य असल्याने निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या अधिपत्याखाली सर्व पथके जबाबदारीने आपले कर्तव्य बजावत असून देवणी तालुक्यात निवडणूक काळात चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. Vistar News Maharashtraसाठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी विस्तार न्यूज पाहत रहा. धन्यवाद.